अमरावतीमधील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांनी जिल्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार एकोणतीस सप्टेंबर रोजी अचलपूर विभागात फरार आरोपितांचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीवरून आरोपी आकाश उर्फ बाबू सीताराम डोईफोडे, वय चोवीस वर्ष, राहणार पेन्शनपुरा, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती हा परतवाडा बस स्टँड येथे थांबला असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून मोठ्या शिताफीने त्यास ताब्यात घेतले आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी चोरीचे, मोटरसायकल चोरीचे पंधरा तर मारामारीचे दोन गुन्हे असे एकूण सतरा गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकरणी परतवाडा पोलीस स्टेशनने पाचशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस क तीनशे एकोणऐंशी भादवी या गुन्ह्यात आरोपीला ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Rameshwar Dhondge, P S I Mulchand Bhamburkar, A S I Deepak Uike, N P C Yuvraj Manmothe, N P C Mangesh Lakde, N P C Swapnil Tanwar, D S C Sandeep Nehare यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.